Dwaadash JyotirLing Stotra मराठीमध्ये 12 ज्योतिर्लिंग भारतात जिथे आहेत त्याबद्दल जे स्तोत्र त्यांच्या नावांच्या आणि जागांच्या स्थानाच्या उच्चारासहित आहे त्याचा marathi अर्थ, त्या संस्कृत स्तोत्राचा marathi अर्थ आपण पाहूया. Dwaadash JyotirLing Stotra marathi अर्थ. ओम नमः शिवाय. सत्य ज्योतिर्लिंगे 12, प्रातःकाळी स्मरण करा, कोटी कुळे उद्धरा, भव हा तरा रे बाप हो. म्हणजे 12 ही ज्योतिर्लिंगे आहेत, तीच सत्य आहेत, जिथे शिवाचं स्वयंभू स्थान आहे, ज्योतिस्वरूप. आणि प्रातःकाळी, सकाळी आणि एरवी कधीही याचं चिंतन करा या 12 स्थानांचं. त्यामुळे तुमच्या कोट्यावधी कुळांचा उद्धार होईल, पूर्वजांचा उद्धार होईल. आणि भवसागर म्हणजे हा संसाराचा, सुखदुःखांचा, पापपुण्याचा, जन्ममरणांचा सागर, तुमचा हा प्रवास तुम्ही पार व्हाल, तरुण जाल. वाराणसी विश्वनाथ मोक्षदाता तो समर्थ, पुरवील अंतरीचा आर्त सोमनाथ सोरटी. पहिलं ज्योतिर्लिंग वाराणसीला आहे, विश्वनाथ या नावाने, काशीला, जो मोक्षदाता समर्थ असा आहे, मोक्ष देणारा आहे. आणि दुसरं ज्योतिर्लिंग सोमनाथ सोरटी येथे आहे, जे अंतरीची आर्त इच्छा पूर्ण करेल. ओंकार अमलेश्वर सेतुबंध रामेश्वर, भीमा उगमी भीमाशंकर घृष्णेश्वर वेरुळी. पुढील ज्योतिर्लिंग अमलेश्वर आहेत, सेतुबंध इथे रामेश्वर आहे, भीमा नदीचा जिथे उगम झाला तिथे भीमाशंकर आहे आणि वेरूळ इथे घृष्णेश्वर आहे. नागनाथ अमृतोदकी विश्वनाथे केले सुखी, परळी वैजनाथ मुखी सुकृत साचे जन्माचे. पुढील ज्योतिर्लिंग नागनाथ, अमृताचं उदक जिथे आहे तिथे आहे नागनाथ नावाने. विश्वनाथाने सुखे केली असं परळी वैजनाथ जिथे परळी इथे आहे आणि जन्माचं सुकृत सार्थक जिथे होतं असं ते परळी वैजनाथाचं स्थान आहे. त्र्यंबक हा तीर्थराज पूर्वील अंतरीचे काज, त्या तेजामाई तेज महाकाळ उज्जनी. त्यापुढील ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर इथे त्र्यंबक आहे, जे तीर्थांचं स्थान आहे, तीर्थराज आहे. आणि अंतरामध्ये मनामध्ये जे काही कार्य असतील ते पूर्ण करण्याचं काम त्र्यंबकेश्वर करतो. त्याचप्रमाणे तेजाहून तेज, तेजांचंही तेज, महातेज असा महाकाळ आहे. महाकाळ या नावाने शिवाचं ज्योतिर्लिंग उज्जैन इथे आहे.
दुजे कैलास भुवन श्रीशैल्य मल्लिकार्जुन वाचे स्मरता धन्य धन्य अनुपम्य क्षेत्र ते. तर दुसरं एक कैलासच आहे असं जे स्थान आहे ते म्हणजे श्रीशैल्य या ठिकाणी असलेलं मल्लिकार्जुन हे ज्योतिर्लिंग. आणि वाचेने स्मरण करता तुम्हाला धन्यता वाटेल. अनुपम म्हणजे ज्याची उपमा कोणाला देता येत नाही असं विशेष क्षेत्र हे श्रीशैल्य आहे. बद्री केदार उत्तरे ज्याचे स्मरणे भवहातरे ध्यान करिता वृत्ती नुरे निज निश्चळ दासाची. म्हणजे बद्रीनाथ आणि केदारनाथ उत्तरेकडे बद्रिकेश्वराकडे केदारनाथ हे एक आहे ज्याच्या स्मरणाने हा भवसागर, हा संसार सागर आपण पार करून जातो आणि ज्याच्या ध्यानाने, ध्यान केल्याने, त्या ज्याचं रूप चित्त गुण आठवल्याने वृत्ती म्हणजे मनाचे स्वभावाच्या वृत्ती किंवा स्वभावाच्या वागण्याच्या लहरी उरत नाहीत, नुरून जातात, विरून जातात. आणि निज निश्चळ दासाची म्हणजे जो कोणी दास असेल शंकराचा त्याच्या सगळ्या भावना शांत होतात, वृत्ती नाहीशा होतात, चंचल वृत्ती नाहीशी होऊन स्थिर होते. नरहरी म्हणे जन्मायावे शुद्ध सत्वे प्रेमभावे वाचे हरिगुण गावे मालो लपे सर्वदा. नरहरी नावाचा हा संत लेखक ज्याने हे स्तोत्र मराठीत अनुवाद केलेला आहे द्वादश ज्योतिर्लिंगाचं, तो शेवटी सांगतोय की शुद्ध सत्व अशा प्रेमभावाने हरिगुण, ईश्वराचं गुण, शंकराचं गुण गावं, हरीचं, विष्णूचं, कोणत्याही रूपातल्या ईश्वराचं गुण गावं, त्याचं स्वरूप आठवावं, त्याच्या लीला आठवावा आणि त्यामुळेच तुमचं सर्व कल्याण होईल. हे होतं marathi अर्थ असलेलं ज्योतिर्लिंग स्तोत्र. आणि आपण नेहमी ऐकत असतो ते ज्योतिर्लिंग, Dwaadash JyotirLing Stotra संस्कृतमध्ये असं आहे. याच स्थानांचा आणि नावांचं 12 ठिकाणांचा उल्लेख तिथेही आहे जो मूळ ज्योतिर्लिंग स्तोत्रात आहे. ते स्तोत्र संस्कृतमधलं असं आहे. सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जैन्यां महाकालम ओंकारं अमलेश्वरं परल्यां वैजनाथं च डाकिन्यां भीमशंकरं सेतुबंधे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यंबकं गौतमीतटे हिमालये तु केदारं घृष्णेशं शिवालये. एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठेन्नरः सप्तजन्मकृतं पापं स्मरणेन विनश्यति.
म्हणजे सगळ्यात शेवटी इथेही हेच सांगितलंय की या 12 ज्योतिर्लिंगांच्या स्थानांचा आणि ज्योतिर्लिंगांच्या नावांचा तुम्ही सकाळ संध्याकाळ कधीही वाचन केलं किंवा आठवलं हे नावं तरी तुमच्या 7 जन्मांचे केलेले कळत नकळत घडलेले पाप या नावांच्या स्मरणानेच, आठवण्यानेच नाश पावतात आणि तुमच्या मनाला शांती मिळते. हे होतं Dwaadash JyotirLing म्हणजेच 12 ज्योतिर्लिंगांच्या स्तोत्राचा marathi अनुवाद आणि त्याचबरोबर संस्कृत स्तोत्रसुद्धा. ओम नमः शिवाय.